निवेदनाद्वारे मागणी. हैद्राबाद गॅझेटनुसार मराठ्यांना कुणबी आरक्षणाचे दाखले मिळावेत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी राज्य सरकारनं मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरिता हैदराबाद व सातारा संस्थांचे गॅझेट स्वीकारून त्यानुसार कुणबी दाखले देऊन मराठा समाजाच्या हक्काचं 50%च्या आतील ओबीसी आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार बार्शी तालुक्यातील शेलगाव, श्रीपत पिंपरी, मानेगाव, बोहिंजे, शेंद्री, वांगरवाडी, तावरवाडी, बोरगाव, इर्ले, रावळगाव, मुंगशी, सासुरे या गावांचा समावेश हैदराबाद संस्थांमध्ये होता. त्यामुळे या गावातील मराठा बांधवांना कुणबी दाखले मिळावे व यासाठी तात्काळ योग्य ती उपाययोजना करावी यासाठी बार्शी तालुक्याच्या वतीनं बार्शीचे नायब तहसीलदार सुभाष बदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी असंख्य मराठा बांधव उपस्थित होते. या निवेदनाच्या प्रती राज्याचे मुख्यमंत्री, मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष, सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनाही पाठवण्यात आले आहेत. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.